दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना काल ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे. कथित मद्य धोरण घोटाळा जो आहे या प्रकरणातून arvind kejriwal kejriwal यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. दिल्ली उच्च न्यायालयानं काल arvind kejriwal यांना अटकपूर्व जामीन देण्यासाठी नकार दिला आणि त्यानंतर लगेचच ईडीकडून ही कारवाई करण्यात आली आहे. तर arvind kejriwal यांना आज कोर्टात हजर करण्यात येते आणि आज सुद्धा त्यांच्या या कारवाई संदर्भात सुनावणी पार पडते. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून ईडीकडून arvind kejriwal यांची चौकशी सुरू आहे आणि त्यानुसार त्यांना अनेकदा समन सुद्धा बजावण्यात आलं होतं. एक नाही, दोन नाही, तर तब्बल नऊ वेळा arvind kejriwal यांना ईडीद्वारे समन्स बजावण्यात आलं होतं. पण चौकशीसाठी मात्र arvind kejriwal हे काही हजर राहिले नव्हते. प्रत्येक वेळेस arvind kejriwal यांनी ईडी कार्यालयात जाणं टाळलंच होतं आणि त्याच्या बातम्या सुद्धा आपण पाहिल्याच होत्या. त्यामुळे एक प्रकारे हे जे समन्स त्यांनी टाळलं होतं किंवा चौकशीला येणं टाळलं होतं, त्यानुसार त्यांना कारवाईची होणं किंवा अटक अटक कारवाई होण्याची शक्यता ही होतीच, तशी भीती अनेकांनी व्यक्त केली होती आणि त्यामुळे अटकेपासून आपल्याला संरक्षण मिळावं, अटकपूर्व जामीन मंजूर व्हावा त्यासाठी त्यांनी अर्ज केला होता, ज्या ज्यासाठी त्यांनी दिल्लीच्या उच्च न्यायालयात हायकोर्टात धाव घेतली होती. पण दिल्ली हायकोर्टानं मात्र त्यांचा हा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. त्यांना अटकपूर्व जामीन देण्यास न्यायालयानं नकार दिला आणि त्यानंतर लगेचच ईडीच्या कारवाई करण्यात आली. ईडीचे कारवाई त्यांच्या निवासस्थानी पोहोचले आणि त्यानंतर काल arvind kejriwal यांना ही अटक झाली आहे. गुरुवारी रात्री त्यांच्यावर ही कारवाई झाली आहे. तर या विरोधात आता आपचे कार्यकर्ते सुद्धा चांगलेच आक्रमक झाले आहेत. देशभरातले आपचे कार्यकर्ते आक्रमक होताना पाहायला मिळतात. जब जब मोदी डरता है ईडी को आगे करता है अशा प्रकारच्या घोषणा या आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात येत आहेत आणि भाजप विरोधात किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी या कार्यकर्त्यांकडून होताना पाहायला मिळते. इतकंच नाही तर आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत आणि अनेक ठिकाणी सध्या ईडीच्या या अटक कारवाई विरोधात आंदोलन सुद्धा करण्यात येत आहेत. दरम्यान arvind kejriwal यांना झालेली ही अटक ही चुकीची आहे असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सुद्धा या प्रकरणावर प्रतिक्रिया दिलेली आहे. शरद पवार यांची ही प्रतिक्रिया समोर आलेली आहेच, मात्र या कारवाईतून शरद पवार यांनी थेट भाजपला सुद्धा इशारा दिलाय. शरद पवार यांनी आपला पाठिंबा arvind kejriwal यांना असल्याचं जाहीर केलं, समर्थन दिलेलं आहे. निवडणुकीच्या काळामध्ये भाजपकडून भीती पसरवण्याचं काम सुरू आहे असा हल्लाबोल यावेळी शरद पवार यांनी केलाय. खरं तर आधी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्यावर सुद्धा अशाच प्रकारची कारवाई झाली, त्यांनाही अटक झाली आणि त्यानंतर आता अरविंद केजरीवाल यांना सुद्धा ही अटक झालेली आहे. त्यामुळे हे जे अशा प्रकारची पद्धत जी आहे ती चुकीची आहे. अरविंद केजरीवाल यांना झालेली अटक चुकीची आहे असं मत शरद पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. उद्या कोणालाही अटक करतील, कोणाला अटक करतील माहीत नाही असंही शरद पवार यांनी म्हटलंय. तर जे आणीबाणीच्या काळातही झालं नाही ते सध्याच्या राजकारणात होताना पाहायला मिळतंय. केजरीवाल यांच्या अटकेची किंमत ही भाजपला मोजावीच लागणार असा स्पष्ट इशारा सुद्धा यावेळी शरद पवार यांनी भाजपला दिलेला आहे. तर केजरीवाल हे दिल्लीत बसून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेला विरोध करतात, त्यामुळेच त्यांच्या विरोधात ही अटकेची कारवाई झालेली आहे असंही शरद पवारांनी म्हटलंय. पण ही अटक चुकीची आहे. धोरण ठरवण्याच्या धोरण ठरवणाऱ्या राज्याच्या प्रमुखाला अशा प्रकारे अटक होणं हे अत्यंत चुकीचं आहे. भाजप सत्तेचा गैरवापर करतंय असं सुद्धा शरद पवार यांनी म्हटलंय. दरम्यान हा जो कथित घोटाळा जो आहे दारू प्रकरणाचा, मद्य घोटाळा, हा नेमका काय आहे ते सुद्धा थोडक्यात समजून घेऊयात. कथित दारू विक्री घोटाळा प्रकरणावरून अरविंद केजरीवाल यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. मागच्या अनेक दिवसांपासून हे प्रकरण दिल्लीच्या राजकारणात चांगलं चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय आणि याचा परिणाम हा देशाच्या राजकारणावर सुद्धा कुठेतरी होताना पाहायला मिळतोय. हा घोटाळा नेमका काय आहे तर दिल्ली सरकारनं दोन हजार एकवीस बावीस साली एक धोरण आणलं होतं. दारू विक्रीबाबत हे नवीन धोरण आणलं होतं दिल्ली सरकारनं आणि सरकारी महामंडळाऐवजी दारू विक्रीचे अधिकार हे खाजगी वितरकांना या धोरणानुसार देण्यात आले होते. मात्र यातून जी दारू वितरणाची जबाबदारी सुद्धा एक जवळपास सोळा विक्रेत्यांना देण्यात आली होती आणि यावेळी अरविंद केजरीवाल यांच्या सरकारनं असं म्हटलं होतं की नव्या धोरणामुळे दारूचा काळा बाजार हा थांबण्यात येईल आणि तो थांबला सुद्धा आहे. पण या नव्या धोरणामुळे दिल्ली सरकारच्या महसुलात मोठी वाढही झाली, मात्र यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला. अरविंद केजरीवाल यांच्या सरकारनं मोठा भ्रष्टाचार यातून केलेला आहे असा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आणि याच प्रकरणी दिल्लीचे तत्कालीन उपमुख्यमंत्री मनोज मनीष सिसोदिया यांना सुद्धा अशाच प्रकारे कारवाईचा सामना करावा लागला होता आणि त्यांना सुद्धा त्यानंतर अटक झाली. आणि याशिवाय अनेक मोठे नेते असतील त्यांना किंवा अनेक अधिकारी यांना सुद्धा या कारवाईतून जावं लागलं आणि त्याच प्रकरणात आता सध्या arvind kejriwal यांच्यावर सुद्धा ही कारवाई होताना पाहायला मिळते. त्यामुळे आज कोर्टात नेमकं काय होणार किंवा या प्रकरणात नेमकं पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण देशभरात सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत आणि या लोकसभेचं रणधुमाळी सुरू असतानाच arvind kejriwal जे दिल्ली सारख्या एका महत्त्वाच्या राज्य राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्यावर ही कारवाई होते हे कुठेतरी देशाच्या राजकारणावर परिणाम होताना पाहायला मिळते. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होते याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय.